स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. आपल्याकडे डावे, लिब्रांडू, समाजवादी, विचारवंत, ज्ञानी हे सगळी माणसं ना सारखा व्यवस्थेवर शंका निर्माण करत असतात. सारखं ही व्यवस्था कशी मूर्खपणाची आहे, इथे नालायकपणा कसा आहे ते, आणि यांच्या या रडगाण्याला साथ द्यायला असते ती मीडिया. मग अक्षरशः खोट्या बातम्यांचा रतीब घालायचा, रोज रतीब. आता आज एक खोटी बातमी ती कशी धादांत खोटी आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा प्रकरण काय ते सांगतो. बीड जिल्ह्यातल्या धारूर तालुक्यातलं वडवणी आणि धारूर या सीमारेषेवरचं गाव धुनकवड, डोंगराळ भाग आहे. या धुनकवड गावाचे दोन भाग आहेत, धुनकवड एक, धुनकवड दोन. या धुनकवड पासून एक वस्ती आहे जिचं नाव भंडारी वस्ती. या भंडारी वस्तीपासून मुलांना शाळेत जायला रस्ताच नाही, त्यामुळं मुलांना जीव धोक्यात घालून जावं लागतं अशा अर्थाची एक बातमी आली. पहिल्यांदा एक व्हिडिओ, फार धोकादायक स्थितीतून मुलं चालतायत असा. त्यानंतर एका मीडियाने बातमी, दुसऱ्या मीडियाने बातमी, तिसऱ्या टीव्हीने बातमी, असं करून दणकाच लावला. बातमी काय ते बघूया.
हा संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. गावामध्ये रस्ता नाही संतापजनक बाब आहेच आणि याकडे प्रशासन दुर्लक्ष करते ही देखील संतापजनक बाब आहे. मात्र तितकीच संतापजनक बाब म्हणजे लहान मुलांना वेठीस धरलं त्यासाठी.
दृश्य आहेत ते धारूर तालुक्यातल्या धुनकवड गावाचे आहेत. गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून रस्ता नाहीये, मात्र बाजूला जर बघितलं गेलं तर दृश्यामध्ये बेश्रमांची जी झाडी आहे ते दिसताना आपल्याला पाहायला मिळते.
बघितली? आता ही बातमी बघितल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न असा पडतो की स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षानंतर सुद्धा, अमृत महोत्सवानंतर सुद्धा, किंवा पुढे अजून कोणता महोत्सव, पुन्हा ते नारायण राणे म्हणायचे एक घेऊन द्या वाटतील पुन्हा रिकामा ताण, त्याच्यापेक्षा स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधी उलटत असताना अजूनही शाळेत जायला रस्ता नाही. किती वाईट गोष्ट आहे नाही? बघा बातमी कशी घडवायची असते. मुळात तुम्हाला मी एक गंमत सांगतो. हे जे गाव आहे भंडारी वस्ती, ती कोळी समाजाच्या मासेमारी करणाऱ्या वर्गाच्या दहा घरांची वस्ती. म्हणजे कुठल्या तरी गावातून उपळी तलावाच्या बाजूला येऊन राहिलेली लोक. या वस्तीला जाण्यासाठी उपळी रस्त्यापासून अप्रोच रोड आहे तो पाचशे मीटर, अर्धा किलोमीटरचा तो कच्चा रस्ता आहे.
या वस्तीला जवळच्या शाळा दोन. पहिल्यांदा एक शाळा मी तुम्हाला दाखवतोय, ती बघा. ती तिथून अर्धा किलोमीटर अंतरावर आहे, कच्चा रस्ता आहे. जायचं कसं ते बघा, ती शाळा तुम्हाला नीट मी दाखवतो. आणि आता ही मुलं ज्या शाळेत जात आहेत त्या शाळेचा रस्ता तुम्हाला फास्ट फॉरवर्डने दाखवतो. साधारण सहा मिनिटांचा हा प्रवास आहे. मला या कामामध्ये धुनकवडचे पत्रकार मित्र जगदीश यांनी खूप मोठी मदत केली, त्यांनी तिथून पाठवलं मला हे सगळं. आता त्या शाळेत जाण्याचा फास्ट फॉरवर्ड रस्ता गावापासून शाळेपर्यंतचा मी तुम्हाला दाखवतोय, बघून घ्या. बघितला? कुठे आहे का हो पाणी? कुठे आहे का तळं? दीड किलोमीटर, अर्धा किलोमीटर अशा जवळ शाळा असताना, रस्ता असताना ही मुलं त्या पाण्यातून का जातात? त्याचं कारण आहे, ही मुलं एकतर कोळी समाजाची आहेत, मासेमारी आणि पाणी यांचा दोस्त आहे, यांचं काम आहे. एक नंबर दोन, आपल्या गावातल्या रस्त्याविषयी म्हणजे कच्चा रस्ता पक्का करण्याविषयी निवेदन देऊनही काही होत नाही म्हणून एका युट्यूबरला बोलवून हे शूट केलं गेलं, ते टाकलं गेलं आणि ते टाकल्यानंतर परत त्याची बातमी टीव्हीने केली. म्हणजे केवळ खोटारडेपणा करत ही बातमी करण्यात आली आणि शाळेला जायला रस्ता नाही अशी बोंब उठवण्यात आली. निर्लज्जपणे मीडिया पुन्हा याच्या बातम्या करतो. बघा,
रस्ता नसल्यानं गावातील एका महिलेनं चक्क गावातील लहान मुलांनाच वेठीला धरलंय. रस्त्यासाठी निवेदन देऊनही अधिकारी दाद देत नसल्यानं या महिलेनं गावातील लहान मुलांना चक्क बेशर्मीच्या झुडपांमधून वाट काढायला लावली आणि या मुलांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केलेला आहे.
तर बीडच्या धारूर तालुक्यामधला हा प्रकार.
बघितलं, याला काय म्हणावं? उठसूट सरकारवर तोंडसुख घेण्यासाठी अशा खोट्या बातम्या तयार करणाऱ्या माणसांना काय बोलावं? अहो, रस्ता बिनधास्त आहे, व्यवस्थित आहे. मुळात या वस्त्या आहेत दहा दहा लोकांच्या, पाच सहा पोरांचा हा जाण्या येण्याचा प्रश्न आहे. अशा वेळी जास्तही संख्या असू शकते, पण रस्ताच नाही म्हणत जीव धोक्यात टाकतात मुलं असं म्हणत खरंच धोक्यात टाकून जायला लावणं कितपत योग्य आहे आणि अशी शहानिशा न करता बातमी करणं कितपत योग्य आहे? मी बीड जिल्ह्यात काम केलेलं असल्यामुळं तिथली भौगोलिक स्थिती मला माहीत होती. मी सगळ्या पत्रकारांना फोन करून विचारलं, बाबांनो गेला होतात का? तेव्हा सांगितलं नाही, व्हॉट्सअपवर व्हिडिओ आला होता त्यावरून बातमी केली. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती असेल की कोणतीही खातरजमा न करता हे बातमी करतात. Mumbai वाले असाइनमेंट डेस्कवर बसलेले शहाणे, त्यांच्याकडं बातमी आहे, आपल्याकडं का नाही म्हणून बातमी दुसऱ्या रिपोर्टरला पाठवायला सांगतात आणि तोही फॉरवर्ड व्हिडिओवर बातमी लावून टाकतो आणि सरकारची बदनामी होते, गावची बदनामी होते, व्यवस्थेची बदनामी होते, हे लक्षातच येत नाही. नमस्कार.